सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे असा काठोकाठ भरून ओसंडणारा आनंद श्रावणात आढळतो. या महिन्यात अनेक सणांची नुसती गर्दी असते. त्यातीलच एक वैशिष्ट्यपूर्ण सण म्हणजे राखी पौर्णिमा. राखी म्हणजे रक्षा करणे, एक महत्त्वाची जबाबदारी स्वीकारणे. यात आपुलकीची, प्रेमाची, कल्याणाची भावना आहे. तर येत्या दोन हजार चोवीसमधील रक्षाबंधन येत्या एकोणावीस ऑगस्टला आलेला आहे. सोमवार रोजी हा रक्षाबंधन सण आलेला आहे. नारळी पौर्णिमा आलेली आहे. तर पौर्णिमा प्रारंभ होणार आहे अठरा ऑगस्ट उत्तर रात्री तीन वाजून चार मिनिटांनी आणि पौर्णिमेची समाप्ती होणार आहे एकोणावीस ऑगस्ट रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी. म्हणजे नारळी पौर्णिमेचा सण हा एकोणावीस ऑगस्ट या सोमवार दिवशीच आपल्याला साजरा करायचा आहे. संपूर्ण दिवस ही पौर्णिमा तिथी आहे. दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा भद्रेची छाया, भद्रा काळ या रक्षाबंधन सणावर आलेला आहे. भद्रेची छाया आलेली आहे. तर भद्रा म्हणजे काय? बऱ्याच लोकांना हा प्रश्न प पडतो, भद्रा म्हणजे काय? तर भद्रा ही सूर्य आणि छाया यांची मुलगी आहे. यमदेव यमदेव आणि शनिदेवांची ही बहीण आहे. भद्राचे रूप अतिशय कुरूप आहे. ब्रह्मदेवांनी भद्रेला श्राप दिलेला आहे. कुणीही तुझ्या काळात शुभ मंगल कार्य करेल तर नुकसान होईल, अशुभ ठरेल, म्हणून या काळात शुभ गोष्टी करू नये असं म्हटलं जातं. राखी पौर्णिमा हा सण आपल्या भाऊ बहिणींच्या वचनांशी, प्रेमांशी जोडलेला हा स सण आहे. भाऊ बहिणींच्या प्रेमाच्या नात्याचा हा सण आहे. तुम्ही भद्रा काळ मानत असाल तर या काळात चुकून सुद्धा आपल्या भावाला राखी बांधू नका. काही लोक भद्रा काळ मानतात, काही मानत नाही. पण याच भद्रा काळात रावणाने बहीण शूर्पणखेकडून रक्षाबंधन दिवशी राखी बांधून घेतली होती आणि त्याचा नाश झाला. श्रीरामांनी रावणाचा वध केला होता. तसेच त्याचे कर्मही तेवढे वाईटच होते, म्हणून नाश तर निश्चितच होता असे विधी लिखित होते. आपले कर्म चांगले असावे आणि शास्त्रात या गोष्टी विचार करून सांगितलेल्या असतात आपल्या हितासाठी, म्हणून या गोष्टींचे पालन करणे तितकेच महत्त्वाचे आहे. म्हणून चुकून सुद्धा या भद्रा काळात आपण आपल्या भावाला राखी बांधायची नाही आहे. आता कुणी मानत असाल भद्रा काळ तर नका बांधू, या काळात भद्रा काळात राखी बांधू नका. काही काही ठिकाणी या काळात म्हणजे रक्षाबंधनच्या दिवशी सकाळीच जर भाऊ बहिणीकडे जात असेल मग काय करायचं? तर या वेळेत या भद्रा काळात चुकून सुद्धा भावाला राखी बांधू नका, ओवाळू नका, औक्षण करू नका, तिलक करू नका. तुम्हाला राखी द्यायची असेल एखाद्या पाकिटात, लिफाफ्यामध्ये तुम्ही एखाद्या पाकिटात बांधून तुम्ही देऊ शकता. एखादी व एखादा नारळ तुम्ही भावाच्या हातात दिला या वेळेत तरीही चालेल, किंवा तुम्ही एखाद्या पाकिटात राखी भावाला देऊन द्या, तो घरी जाऊन किंवा दुसऱ्या दिवशी सुद्धा बांधून घेईल. पण या भद्रा काळात राखी बांधू नका. कुणी कुणी मुलांना आपल्या लेकरा बाळांना सुद्धा राखी बांधतात, तर महिलांनो या भद्रा काळात आपल्या लेकरा बाळांना सुद्धा हा रक्षाबंधनचा हा धागा असतो, पवित्र धागा आपल्या लेकरांच्या हातात सुद्धा या भद्रा काळात बांधू नका, अशुभ ठरते. शास्त्रात असं म्हटलेलंच आहे की भद्रा काळात कुणीही राखी म्हणजे बहिणीने राखी आपल्या भावाला बांधू नये, शुभ कार्य करू नये. तर राखी बांधण्यासाठी शुभ मुहूर्त काय आहे जाणून घेऊया. तर एकोणावीस ऑगस्ट रक्षाबंधन आलेली आहे सोमवारच्या दिवशी. तर राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त आहे रक्षाबंधन एकोणावीस ऑगस्ट सोमवार दिवशी दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांपासून हा शुभ मुहूर्त सुरू होईल आणि रात्री नऊ वाजून आठ मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त राहणार आहे. आता काही काही महिला संध्याकाळी प्रदोष काळानंतर, या दिवशी श्रावणी सोमवार सुद्धा आलेला आहे, प्रदोष काळाची पूजा वगैरे केल्यानंतर आपल्या भावाला राखी बांधतील. तर प्रदोष काळातील शुभ मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून सत्तावन्न मिनिटांपासून म्हणजे जवळजवळ सात वाजेपासून ते रात्री नऊ वाजून दहा मिनिटांपर्यंत म्हणजे सव्वा नऊ पर्यंत हा शुभ मुहूर्त आहे. म्हणजे या वर्षी दोन हजार चोवीस रक्षाबंधन नारळी पौर्णिमा या दिवशी आपल्याला दुपारी दीड वाजेपासून रात्री सव्वा नऊ पर्यंत आपल्या भावाला राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त आहे. फक्त आपल्याला दीड वाजेच्या आतमध्ये राखी बांधायची नाही आहे. दीड वाजेनंतर एक वाजून बत्तीस मिनिटांपासून रात्री सव्वा नऊ वाजेपर्यंत तुम्ही या काळात केव्हाही तुमच्या भावाबरोबर रक्षाबंधन हा सण आनंदाने साजरा करू शकता. तर यावर्षी दोन हजार चोवीस मधील रक्षाबंधन भद्रा काळेची छाया किती वेळ असणार आहे जाणून घ्या. भद्रा काळ एकोणावीस ऑगस्ट रक्षाबंधन सोमवारच्या रोजी पहाटे पाच वाजून त्रेपन्न मिनिटांपासून हा भद्रा काळ सुरू होईल, म्हणजे जवळजवळ पहाटे सहा वाजेपासून हा भद्रा काळ सुरू होणार आहे आणि दुपारी एक वाजून तीस मिनिटांपर्यंत हा भद्रा काळाची छाया राहणार आहे रक्षाबंधन या सणावर. म्हणून महिलांनो सकाळपासून अगदी दीड वाजेपर्यंत राखी आपल्याला भावाला आपल्या भावाला राखी बांधायची नाही आहे. एक वाजून बत्तीस मिनिटांपासून ते रात्री सव्वा नऊ वाजेपर्यंत तुम्ही कोणत्याही वेळात तुम्ही रक्षाबंधन आनंदाने साजरा करू शकता. बघा, संपूर्ण दिवस आहे आपल्याला दीड वाजेपासून ते रात्री सव्वा नऊ पर्यंत.
आनंदाने आपल्याला रक्षाबंधन साजरी करायची आहे. तर आपल्याला या भद्रा काळात अजिबात रक्षाबंधन साजरी करायची नाही आहे. भाऊ तुमच्याकडं आला या वेळेत दीड वाजेच्या आतमध्ये तुम्हाला तुमच्याकडं, तरी पण त्याला राखी बांधू नका, अशी चूक करू नका. तुम्ही भद्रा काळ मानत असाल, तुमच्या भावाचे हित बघत असाल, आपण तर आपल्या भावावर भावावर आपल्या लेकरांसारखंच जीवापाड प्रेम करत असतो, म्हणून या भद्रा काळात आपल्या भावाला चुकून सुद्धा राखी बांधू नका. प्रत्येक बहीण आपल्या भावाचं हितच बघत असते, त्याचं चांगलं कसं होईल एवढंच बघत असते, म्हणून या काळात अजिबात चुकून सुद्धा राखी बांधायची नाही आहे. तर हा भद्रा काळ संपल्यानंतर दीड वाजेपासून ते रात्री सव्वा नऊ पर्यंत तुम्ही आनंदाने रक्षाबंधन साजरी करायची आहे. आता रक्षाबंधन साजरी करताना पहिली राखी भावाला न बांधताना आपल्याला आपल्या गणपती बाप्पाला राखी पहिली राखी बांधायची आहे. कधीच तुमच्या भावावर कुठलं संकट येणार नाही, विघ्न येणार नाही, म्हणून आधी पहिली राखी कोणाला बांधायची तर विघ्नहर्त्याला, आपल्या घरातल्या गणपती बाप्पाला आपली पहिली राखी बांधायची आहे. तुमच्याकडं स्वामींची मूर्ती असेल, स्वामीच विघ्नहर्ता आहे, स्वामीच ब्रह्मांड नायक आहे. तुम्ही स्वामींना जरी राखी बांधली, तुमच्याकडं मूर्ती असेल स्वामींची, मी म्हणेल नक्की स्वामींना पहिली राखी बांधा. तुमच्याकडं गणपती बाप्पाची मूर्ती असेल, मी म्हणेल नक्की त्या विघ्नहर्त्याला पहिली राखी बांधा आणि मग आपल्या भावाला, आपल्या लेकराबाळांना राखी हा पवित्र धागा मग आपल्या भावाला किंवा मुलांना बांधायचा आहे. पहिला पवित्र धागा या रक्षाबंधनच्या दिवशी एकोणावीस ऑगस्टला पहिला धागा हा पवित्र धागा आपल्या बाप्पाला किंवा आपल्या स्वामींना बांधा. तुमच्याकडं बाळकृष्णाची मूर्ती असेल, तुम्ही त्या बाळकृष्णाच्या मूर्तीला सुद्धा हातात हा धागा बांधला तरीही चालेल आणि मग आनंदाने तुम्ही दीड नंतर रक्षाबंधन साजरी करू शकता. आता या रक्षाबंधनच्या वेळेत तुम्ही दीड वाजेपर्यंत मग काय कराल, तुम्ही जेवणं वगैरे आटोपून घ्या, आनंदाने सणासारखा सण साजरा करा. फक्त आपल्याला औक्षण आणि हा पवित्र धागा दीड नंतर बांधायचा आहे. बाकी तुम्ही सण वार सण वार सारखाच साजरा करायचा आहे. फक्त औक्षण, तिलक आणि राखी बांधायचा हा सण, हा कार्यक्रम आपल्याला दीड नंतर ते रात्री सव्वा नऊ पर्यंत साजरा करायचा आहे. बाकी गोष्टी काही नाही पाळल्या तुम्ही तरीही चालेल. काही काही महिला पौर्णिमा आलेली आहे, महिला आपल्या मुलांवरून वगैरे घरावरून काही काही गोष्टीसुद्धा उतरवून टाकतात. तर ह्या पौर्णिमा आणि आपला भद्रा काळ आलेला आहे, महिलांनो चुकून सुद्धा काही उपाय करत असाल तर दीड नंतर करायचे आहे. मुलांवरून काही गोष्टी उतरवणार असाल इडापिडा जाऊ दे म्हणून, तर या गोष्टीसुद्धा आपल्याला दीड नंतर रात्री नऊ वाजे सव्वा नऊपर्यंत तुम्ही उतरवल्या तरीही चालेल. पण जे काय उपाय तापाय करायचे आहे, राखी बांधायची आहे ती दीड नंतर बांधायची आहे. या वेळेत भद्रा काळात चुकून सुद्धा काहीही करू नका.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. अतिशय महत्त्वाची मी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे, रक्षाबंधन कोणत्या वेळेस साजरी करायची, कोणत्या वेळेस साजरी नाही करायची. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.